उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अक्कलकोट येथे झालेल्या सभेत अक्कलकोट आणि दुधनी या दोन्ही नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अक्कलकोटमध्ये झालेल्या शिवसेनेच्या सभेत बोलताना अक्कलकोट आणि दुधनी या दोन्ही नगर परिषदांवर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त
आणि म्हणून शिवसेना माझी, मी शिवसेनाचाही भावना ठेवून आपण काम करा. घराघरामध्ये शिवसेना पोचवा. म्हेत्रे साहेबांसारखी सगळी टीम या ठिकाणी आपल्या सोबत आहे. त्यामुळे शिवसेनेची आणि आपली सगळ्यांची मिळून एक ताकद इथं वाढली आहे. आणि म्हणून शाखा शाखामधून विजयाचा रणशिंग फुंका. आज शपथ घ्या की नगरपालिकेवर भगवा फडकवण्याची अक्कल शपथ घ्या, अक्कलकोटच्या प्रगतीची आणि दुधनीच्या प्रगतीची, आणि शपथ घ्या विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची.
केला. त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रईस टिनवाला आणि प्रथमेश म्हेत्रे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. शिंदे म्हणाले की त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अक्कलकोटसाठी तीनशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मंजुरी देण्यात आली होती. सध्या शहरातील नऊ प्रमुख रस्त्यांची कामे सुरू असून वाहनतळ, वॉटर एटीएम, चौक सुशोभीकरण, शौचालये, हत्ती तलाव उद्यान, व्यापारी केंद्र आणि भक्त निवास अशा विविध प्रकल्पांची अंमलबजावणी सुरू आहे. शहराच्या बहात्तर कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेलाही मंजुरी देण्यात आली असून गटार, ड्रेनेज, पथदिवे आणि स्वच्छता व्यवस्थेसाठीही सरकारकडून मोठा निधी उपलब्ध करून देत असल्याचं त्यांनी सांगितलं.
रईस शेठ उभे आहेत आणि म्हणून अक्कलकोटचा मजबूत विकास, चांगला विकास या ठिकाणी करायचा असेल तर रईस शेठ सारखाच आपल्याला नगराध्यक्ष पाहिजे आणि दुधनीमध्ये प्रथमेश म्हेत्रे सारखा नगराध्यक्ष पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगेन, श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला लाखो भक्त येतात, त्यामुळे सोयी सुविधा पाहिजे. अक्कलकोटच्या विकासासाठी मी मुख्यमंत्री असताना विकास आराखड्याला मंजुरी आपण दिली. विकास आराखड्याला जवळपास तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केले त्यासाठी मुख्यमंत्री असताना. आज अक्कलकोटच्या नऊ प्रमुख रस्त्यांचं काम चालू आहे ना. या आराखड्यामध्ये वाहनतळ, वॉटर एटीएम, रस्ते विकास, शौचालय निर्मिती, हत्ती तलाव उद्यानाचा विकास, व्यापारी केंद्र, भक्त निवास, चौक सुशोभीकरण हे सगळं आलेलं आहे याच्यामध्ये. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मी मुख्यमंत्री असताना हे बाबा स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने करून ठेवलंय. आता पाणी पुरवठा योजनेसाठी बहात्तर कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला, बहात्तर कोटी. की दोन तारखेला धनुष्यबाण निशाणी आपल्याला लक्षात ठेवा, एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. डोळ्यात तेल घालून काम करा आणि ज्या आपण योजना सुरू केल्यात त्या योजना लोकांना सांगा. अडीच वर्षामध्ये केलेलं काम जे आहे हे लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच आपल्याला मी विनंती करतो.
अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र म्हणून अधिक विकसित व्हावे आणि उत्तम सुविधा मिळाव्यात यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करण्यात येतील, तसेच दुधनीतील विकास कामांनाही निधी दिला जाईल असे शिंदे यांनी स्पष्ट केले. या सभेला माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, अक्कलकोट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रईस टीनवाला, दुधनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रथमेश म्हेत्रे, मुबारक कोरबू, मोहसिन मोकाशी, महेश साठे, अमर पाटील, शंकर म्हेत्रे, शिवसेना पदाधिकारी, उमेदवार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.